हॅलो गाईज, तर आता आम्ही आलो जेजुरीला. आम्ही ब्लॉग घेताना चालू नाही केला, इथं आलो चालू केला, कारण सगळी सांगतात ब्लॉग नाही चालू केला, ब्लॉग घे म्हणून चालू केले. आणि आमची रिद्धी इथून गॅलरींची दिसतं मंदिर. बघ काय टाइम, बँड पण बंद केलंय. फोटो नाही घेतले, व्हिडिओ घेतले. काही ज्यांना नवीन फ्रेंड भेटलेला आहे बघा. आता तुझ्या जॉयला पण शिकवणार इथे. ती बाई बघा.
महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचे चांग भले, अगड धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, कमरेचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकरा, बोल शंकरा, सदानंदाचा येळकोट, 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 जय मल्हार. जोडीन डोक्याला लावा. मी म्हणलं ना खंडेरायाचं वजन उतरलं का, तर उतरलं म्हणायचं. जोडीन लावा डोक्याला. खंडेरायाचं वजन उतरलं का? म्हाळसादेवीचं वजन उतरलं का? भानुदेवीचं वजन उतरलं का? जेजुरीच्या वारीचं वजन उतरलं का? बोला जय मल्हार. यांच्याकडे लावा जोडीन डोक्याला. खंडेरायाचं वजन उतरलं का? म्हाळसादेवीचं वजन उतरलं का? भानुदेवीचं वजन उतरलं का? जेजुरीच्या वारीचं वजन उतरलं का? बोला जय मल्हार. या दुसरी जोडी कोणाची? लावा. खंडेरायाचं वजन उतरलं का? म्हाळसादेवीचं वजन उतरलं का? भानुदेवीचं वजन उतरलं का? बोला जय मल्हार. आनंदाचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. देवाला सांगायचं, आमच्या घरात मागच्या मागे हातावर भंडारा दिला तर मागं उतरायचं, मागं वळून बघायचं नाही. उतरा मागं. बोला सुखानंदाचा येळकोट.
जय मल्हार.
हात लावा परत एकदा सर्वांनी. बोला अडकल के भडकल, भडकल के भंडार, बोल बोल हजेरी, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, सलाम सलाम, म्हात्रे भगत, सलाम सलाम, एका एकाने डोक्याला लावायचं, मोठ्या आवाजात जय मल्हार बोलायचं.
अडकल के भडकल, भडकल के भंडार, बोल बोल हजेरी, वाघ्या मुरली, खंडेराव भगत, सलाम सलाम, म्हात्रे भगत, सलाम सलाम. जय मल्हार.
जय मल्हार.
आता
जय मल्हार.
जय मल्हार.
आवाज द्या ना.
जय मल्हार. जय मल्हार. जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.
गाईस, देवाची पालखी बघून घ्या.
सदानंदाचा.
महाराज की
गाईज, या छोटे छोटे पोरांची होली बघा. Hello guys, good morning. आता आमची सकाळ झाले 9 वाजता. अजून 9 नाही वाजलं ना, 8:30च झालं. सगळी गेली तरी आम्ही दोघी इथंच लेट उठलो म्हणून आम्ही. कालच्या रात्रीचा आम्ही ब्लॉग काही दाखवला नाही, तो आता तुम्ही आजचा बघा.
हॅलो गाईज, तर आता आम्ही खाली पायथ्याशी पाया पडून काही बी खरेदी करून आता रूमवर आलो आणि तुम्हाला कालची एक गोष्ट सांगायची आहे. ही Drona.
Oh, hi guys, hi guys, please subscribe, share, comment, like to Nidhi Deshekar.
हा.
हा, देशीकर.
हा, करत. तर गाईज, ही आहे द्रोणा. काल दिवसभर सोबत होती, पण का हिने मला ओळखली नव्हती आणि जेव्हा इथं आलं ना जेजुरीला, तेव्हा सांगते, इथूच नदी युट्यूब आली. आणि नंतर सांगते ती काही तीच आहे ना, मामी सांगते तरी पण नाही ऐकत ती. आता खरं वाटतं बस करू. कटाली. तिला ब्लॉग मध्ये यायचं होतं, म्हणजे तिने किती वेळा विचारलं असेल मला. आता तिने सांगले ना, तिने सांगले तर सगळे ऐका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
काय बोलू ब्लॉग मध्ये? थोडा फेमस व्हा म्हणा, फेमस करा मला थोडा.
हा, द्रोणाला फेमस करा. मला तू शेअर करशील तर फेमस होईल, तेव्हा सबस्क्रायबर वाढतील.
मी फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांगतोय, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळ्यांना.
हा, मी ब्लॉग मध्ये आले बरं.
ओके
तर काही आता गोंधळ चालू आहे, आपण तिकडे जाऊया. चल ग.
ओके, चल.
नाही हो.
आहे ना बेटा.
कोणतं अर्थ आहे?
तुम्ही नंतर दादा, एक 2 मिनिटं. हो, मी सांगतो.
तुम्ही बाजूला बाजूला सांगतील बेटा, तिकडे लागेल ना. बघ ना, बघ बघ बघ.
ज्यावेळेस मी सदानंदाचा योग म्हणलं ना, त्या टायमाला
हा, असं वरती. हा हा, खालची वरती घ्या एकदम.
मी इकडे
पक्का जोर नको लावू.
मी आवाज दिला का देवाच्या नावाची घोषणा केली का? जिल्हा सोडा.
जिल्हा सोडायला लगेच.
काय होईल माहिती का?
आणखी डायरेक्ट तोंडावर
तेच ते पटकन तोंडावर लागायचं.
इथं असं.
पोरांना मागच ठेवा.
सदानंदाचा
चला द्या दोघं.
जागरण केले, देवीचा गोंधळ केला, खंडोबाचं जागरण सुद्धा झालं. ते पावन करून द्या. त्यांच्यामध्ये आली झाली पाहिजे, लेकरं बाळं धंदा पाणी सगळं सुखात राहिलं पाहिजे.
चप्पल काढा ना.
सदानंदाचा नमस्कार करा.
जय मल्हार. येळकोट.
किती वेळा झालंस? किती वेळ झालंस? काय खाल्लंस? नाही, रिद्धी गोड खात नाही आमची. रिद्धीने पेढा बिडा काय खाल्लं नाही. आता आम्ही आधी बसलो, तुम्हाला खेळायला जागा नाही भेटणार. अरे, तुमची ती आत्या आहे ना, आत्याला देत नाही तुम्ही?
तुला चॉकलेट दे.
का र? रिद्धी आतंक आहे. हरवाली रिद्धी. रिद्धीचा मित्र, तुझा मित्र ग. बघतो बघतो, तुझा मित्र बोल बघला ना की तुझ्याकडंच.
चला, इकडे चला वरती.
तर गाईज, आता इथे आमच्या मामाच्या गाडीची पूजा चालू आहे.
पेढाच द्या, पेढाच द्या. बॉक्स द्या पेढाचा. पेढाचा बॉक्स द्या. येळकोट येळकोट.
जय मल्हार. घरी जायला निघल्या सगळी, तरी पण यांच्या खरेदी काही संपत नाही.
आपण गुरावला नाही. अमोल.
तर गाईज, आता आम्ही निघलो घरी जायला. आता बघूया रस्त्यात काही मजा केली तर भेटूया, नंतर घरी गेल्यावर भेटूया डायरेक्ट.
ए चला, ए राजा गे राजा.
काही नाही.
ए बोल बोल, अरे बोल बोल ना, ए. अरे बोल, अरे बोल बोल, अरे पोरं पाहिजे बोल, अरे बोल बोल बोल, अरे अरे कोरस आहे घे.
कोरस देतो बोल.
नीलम बोल बोल, अरे बोल बोल बोल, अरे बोल.
कॅप्टन, खेळाडू फुटला हो कॅप्टन.
आवाज आहे. कोण आहे, कोण आहे आवाज?
सपना में सजना सजना को दिल गया.